खरं सांगू ना तर ऑफ स्क्रीन आम्ही खूप वेगळे होतो. म्हणजे ऑन स्क्रीन आमची अशी रोमॅन्टिक जोडी दिसते आणि ती मितवामध्ये पण होती, पण तो रोमॅन्स वेगळा होता, एक Friendship वाला रोमॅन्स होता. हिरोईन मिळाली नाही तेव्हा. त्यानंतर अ, फुगेमध्ये पण होता, पण फुगेमध्ये सुबोध भावे होता आमच्या दोघांमध्ये.
आम्ही हिरो हिरोईन होतो.
<laughs> तुम्ही दोघं हिरो हिरोईन होता आणि अ, मी त्यांच्यामध्ये येते असं होतं.
मी आणि सुबोध हिरो हिरोईन होतो.
सो तसा रोमॅन्स दिसला नाही, पण ह्या फिल्ममध्ये आम्हाला असा प्रॉपर रोमॅन्स करायला मिळाला. पण आमची दहा वर्षांपासून Friendship अशी आहे ना की I think त्या रोमॅन्स पण आम्ही मजाच केली आहे. म्हणजे मजा म्हणजे लिटरली मला तो किस्सा सांगावासा वाटतोय. आम्ही शूट करतोय, तुम्ही जर गाणं बघितलं असेल ना लव्ह सॉन्ग, त्याच्या सुरुवातीला बघा एक विंटेज कार दिसते, त्या कारमध्ये आम्ही दोघं आहोत.
हं. हं.
सरांना सो ती विंटेज कार छोटी होती, ती पकड ना माईक, मला त्यांना एक्सप्लेन करायचं. सो ती अशी एवढा छोटा कडा होता त्याला, हां, आणि त्याच्यावर पाऊस पडत होता, <laughs> पाऊस पडत होता आणि फुल असं सगळं अ, ओली झाली होती कार, मागे सगळा रोड ओला झालाय, छोटासा कडा आहे, त्याच्यावर तो स्वप्नील बसला. मला बसायला जागाच नाही, तर स्वप्नील थांब थांब, तोच बिचारा तरी कसं तरी करून ऍडजस्ट होऊन बसला.
ते लोखंडाची कड होती त्याला, मागे रिम होता, म्हणजे विंट ओपन गाडी होती ना, त्याला फक्त
हा, हो,
हां, बरोबर.
लोखंडी रिम होती एक, ती सगळी
हं.
त्याच्यावरच.
ओली.
हम्म. आणि त्याच्यावर तो बसलाय, त्याच्यावर मला आम- आम्हाला पोज द्यायची होती दोघांनी असं करून, कारण वर ड्रोन होता.
हं.
आणि तर मी स्वप्नील आणि रोमॅन्टिकली हा एकदम, तर मी स्वप्नील म्हणले अरे मला बसता नाही येणार आहे, तर मी काय करते आता तेवढा स्वप्नील म्हणजे पाच मिनिटाचा शॉट आहे, टुंपा यार पटकन जमेल तुला. म्हणलं मग मी स्कॉट करते स्कॉट करते, म्हणून मी स्कॉटवर बसली हा लिटरली. आणि स्वप्नील इथे, मी त्याच्या खाली आणि आम्ही दोघे असे हात करू एका पडला असं दोघं रोमॅन्टिकली बघतो. आणि मी स्वप्नीलला, स्वप्नील स्कॉटमध्ये, स्वप्नील स्कॉट स्कॉट स्कॉट. आमच्या त्या रोमॅन्समध्ये पण आम्ही आम्ही दोघं लिटरली म्हणजे असं होत होतं की आता कधी शॉट संपेल, आणि आम्ही त्याच्यातही you know मजा बसते. आणि आम्ही म्हणजे मी खरंच असं म्हणते की अद असं बोलायला लागले आणि जर असं खरंच जर कळलं तर आम्हाला फिल्म्स मिळणं बंद होईल रोमॅन्टिक हिरो हिरोईन म्हणून. पण माझ्या खऱ्या आयुष्यातला तो माझा मितवा आहे आणि मितवाहून जास्त पण आमचं म्हणजे मला असं वाटतं समटाईम्स I मी तुला बोलते म्हणे की माझ्या मोठ्या भावासारखा आहे स्वप्नील, आमचं असं वेगळंच रिलेशन. आणि म्हणून जर मी जास्त मोठा भाऊ मोठा भाऊ केलं तर मला फिल्म्स मिळणं बंद होईल, <laughs> म्हणून मी ते फक्त बोलत नाही. पण भावना मितवा आहे, खरंच खऱ्या आयुष्यातला मितवा आहे.
त्यापेक्षा हे करेक्ट करणं की खऱ्या आयुष्यातला तुझा मितवा. हां.